नमस्कार, मी तुमचा लाडका योगी. आज मी जनावरं चारण्यासाठी डोंगरावरती चाललेलो आहे. आज माझी ड्युटी लागलेली आहे जनावरं चारण्यासाठी. तुम्ही पाहू शकता, सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. त्याच्यामध्ये ही आमची छोटी मैना, ते दोन सर्जा राजा बैल घेऊन आज. आणि तो समोर जो दिसतोय ना, पहा तुम्ही, तो म्हणजे आमचा लाडका गबऱ्या. तो प्रत्येक दिवशी आमच्या जनावरासोबत रानात येत असतो. आणि शहरी वातावरणापेक्षा खेड्यातील वातावरण अतिउत्तम असतं, हे तुम्ही पाहूच शकता. शहरामधले गजबजलेली गर्दी, किड्यामुंग्यांसारख्या गाड्या, तिथल्या वातावरणापेक्षा एकदम सुंदर असं वातावरण आहे या निसर्गरम्य डोंगरामध्ये. आणि पाहू शकता, त्या आमच्या बकऱ्या पण पाठीमागं राहिलेल्या आहेत. त्या पण मला सोडत नाहीत, त्या कंटिन्यू पाठीमागं येत राहतात. फक्त आपलं गुरांना पुढे घेऊन चालायचं, त्या ऑटोमॅटिक येतात. हा, ते आपला विषय काय चालला होता शहराचा, त्या मशिनरींचा आवाज किरकिर, कुठं भोंगे वाजतात, कुठं काय होतंय काय, त्याच्यापेक्षा इकडं निवांत एकदम असं छानसं वातावरण आहे. यायचं, दोन तीन भाकरी बांधून आणायच्या आणि डोंगरात बसायचं आणि मस्त ताव मारायचा दुपारी. तुम्ही पाहू शकता, खूप असं सुंदर वातावरण आहे. धन्यवाद. अजूनपर्यंत NAVPRABHA FILM या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुमचाच लाडका योगी. धन्यवाद.